राज्याची परिस्थिती देशाची परिस्थिती ही जे, जी आहे करंजी नसल्यामुळे एकूण आर्थिक परिस्थिती पुरी विस्कटलेली राहीत तसंच राजाची जी, जी परिस्थिती आहे तर गादी नाही आहे जो पानविळा ठेवलेला असतो तो गादी नाही राजा आहे पण तो अंटा पडलेला आहे आज गेल्या पंचेचाळीस वर्षापासून मी हे बाकीत सांगतो पाहतो मांडणा पण गादी नाही असा बर म्हणजे कधीतरी असं घडलं नाही राजा नाही असं घडलं पण गादी नाही असं कधीतरी घडलं नाही त्यामुळे त्या गादी फारसं असं सांगता सा येत नाही परंतु थोडक्यात असं सांगता येईल की आमच्या आता ते प्रमाणे असं सांगता येईल की काही राज्यात राष्ट्रपती राजवट लागू शकते पुरी गायब आहे पुरी गायब आहे पुरी गायब असल्यामुळे पृथ्वीवर अनेक प्रकारचे संकट नैसर्गिक संकट येऊ शकते तसंच युद्धामुळे सुद्धा पृथ्वीचा नाश होऊ शकते नाही देशाचा भागाचा नाही त्याच्यात पृथ्वीचा भाग म्हटलं म्हणजे सर्व झालं तर युद्ध आपल्या शेजारील जे राष्ट्र आहेत आणि आपलं जे संरक्षण खातं आहे ते ठीक आहे त्यामुळे आपलं युद्ध होणार नाही असं वाटते परंतु जर झालंच तर मात्र महायुद्ध सारखी परिस्थिती निर्माण होईल त्यामुळे पृथ्वीचा नाश होऊ शकेल पृथ्वीचा नाश होणे पृथ्वीच गायब होणे असं नाही आहे पृथ्वीवरील लोकसंख्येचा नाश होणे यास नाव पुरीचा पृथ्वीचा नाश होणे तसंच रोगराईचं प्रमाण वाढेल थोडं